नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आपण गेलेलो आहोत गजानन जाधव खानावळ इचलकरंजीतील फेमस अशी पप्पूदांची. ही अतिशय युनिक असं मटण त्यांच्याकडे मिळतं आणि खूप वर्षापासून आलेली त्यांची परंपरा आहे आणि एक नंबर क्वालिटीचं मटण आणि रस्सा, त्यांचा मिळणारा रस्सा आणि त्यांचं फ्राय मटण आणि राईस, सगळ्या गोष्टी त्यांच्या अगदी घरगुती पद्धतीनं घरातील सर्व व्यक्ती व्यवस्थित पद्धतीनं तयार करून ते आपल्याला देतात. त्यामुळं त्यांचं नाव आधीपासूनच खूप फेमस आहे. इचलकरंजीतील खानावळ लाईनमध्ये त्यांचं नाव हे अतिशय फेमस आहे आणि त्यांच्याकडची चव ही उत्कृष्ट आणि अप्रतिम असते. त्यांचा राईस एक नंबरच असतो. दोन्ही भाऊ मिळून हे त्यांचा हा व्यवसाय अतिशय सुंदर पद्धतीनं मॅनेज केलेला आहे. गजानन जाधव हे त्यांचे वडील, त्यांनी सुरुवात केली होती. त्यांच्याबरोबरच त्यांच्या दोन्ही मुलांनी पण अतिशय सुंदर पद्धतीनं हॉटेलची मांडणी केलेली आहे. गरम गरम अशा भाकऱ्या विस्तवावर भाजलेल्या, एक नंबर क्वालिटी. बघू शकताय असे गरम गरम भाकऱ्या प्रत्येक ताटाला. असं कोणतंही ताट नाही की तिथं आपल्याला गरम भाकरी मिळणार नाही. सगळ्या ताटांना त्यांनी गरम गरम भाकरी देतातच देतात. अशा पद्धतीनं तिने एक हॉटेलची मांडणी केलेली आहे आणि त्यांचा रस्सा पिण्यासाठी खास खूप लांबून लोक येतात. हा बघू शकताय तो गरम गरम रस्सा इतका अप्रतिम असतो तो की एक नंबर क्वालिटी. ही त्यांची ग्रेव्ही, मटन मसाला ग्रेव्हीमध्ये ही ग्रेव्ही वापरतात, अंडा ग्रेव्हीमध्ये ही ग्रेव्ही वापरतात, तीही अतिशय स्वादिष्ट असते आणि अप्रतिम. पार्सल सुविधाही तिथं उपलब्ध असते. अनेक डबे तिथून पार्सल जातात. गरम भाकरी असतील, बाकीची ताटं जे असतील, खायची सोय पण तिथं आहे आणि पार्सलची पण सोय आहे. प्रत्येक ताटाला दही कांदा लिंबू हा दिलाच जातो, प्रत्येक ताटाला असतो. आणि हा रस्सा असा एक नंबर क्वालिटीचा रस्सा जाधव यांचा हा रस्सा, पप्पूदानी यांनी तयार केलेला हा रस्सा. हे मटण ग्रेव्हीमधलं मटण, ज्याला मटण मसाला म्हणतो आपण, हे असं प्रत्येक ताटाला यथेच्छ असं मटण त्यांनी देतात. ग्रेव्ही पण अगदी चांगली असते, एक नंबर क्वालिटीची ग्रेव्ही प्रत्येक ताटाला देतात आणि प्रत्येक ताटाला नळी असते, गुर्दा देतात. आणि हा त्यांचा फेमस आयटम तो म्हणजे मटन फ्राय. मटन फ्राय त्यांचं एवढं उत्कृष्ट असतं, एक नंबर क्वालिटी असते मटन फ्रायची. अशी क्वालिटी तुम्हाला इचलकरंजीत कुठंच भेटणार नाही. अशी एक यथेच्छ पद्धतीची डिश आणि चिनी मातीच्या बाउलमध्ये तयार केलेलं रस्सा पिण्याला अतिशय योग्य आणि सुंदर वाटतो.
जाधव खानावळमध्ये जवळजवळ मी 8 ते 10 वर्ष आहे इथं कंटिन्यू आणि जेवणाच्या बाबतीत इचलकरंजीत तर तोड नाही यांच्या जेवणाला.
तेथील लोकांच्या प्रतिक्रिया पण अतिशय उत्कृष्ट असतात. सुंदरच जेवण देतात, त्यामुळं अगदी मन तृप्त करून टाकतात. अशा पद्धतीनं आमची ताटं आलीत. हे आम्ही स्पेशल ताट सांगितलं होतं, त्यामध्ये भाकरी, मटन फ्राय. मटन फ्राय त्यांनी वेळानं देतात. पहिला ग्रेव्ही, रस्सा. हे आमचं कायमचे मित्र आप्पा आणि आम्ही दोघंजण यथेच्छ जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी गेलो होतो पप्पूदांच्यात. आणि हे नंतर ना असं फ्राय मटन त्यांनी प्रत्येक ताटाला देतात आणि प्रत्येक ताटाला नळी मात्र त्यांनी आवर्जून देतात. आमच्या ताटाला तर नळी त्यांनी लावतातच लावतात. बरीच वर्ष झालं आम्ही त्यांच्याकडे जातोय. मटण अगदी लुसलुशीत शिजलेलं असतं आणि सोबत असा बाऊल घ्यायचा आणि रस्स्याचा असा झुरका मारायचा ना, क्वालिटी लागतं. आणि असं यथेच्छ भाकऱ्या, सगळ्या भाकऱ्या अगदी संपवून टाकायच्या. 3-4 भाकऱ्या गरम गरम देतात तिने, पूर्ण संपवून टाकायच्या भाकऱ्या सगळ्या. नळी असतेच, मटण असतं. ते कसं आपण आता कोल्हापुरात आहे त्यामुळे या आपल्याला सवय असते. जरा बाहेरच्या लोकांना हे योग्य वाटत नाही, पण आम्हाला हे आवडतं, त्यामुळे आम्ही हे रेकॉर्ड करतो. हे त्यांचे मालक, हे पप्पूदा म्हणायचे. असं आम्ही जेवणाचा आस्वाद यथेच्छ घेत होतो. राईस, त्यांचा राईस पण एक नंबर असतो, एक नंबर मसाले भात असतो आणि पाहिजे तेवढा अनलिमिटेड. आणि सोबत फ्राय कांदा, फ्राय कांदा आणि राईस आणि रस्सा असं तिघांचं कॉम्बिनेशन करून अगदी कुचकरून यथेच्छ जेवणाचा आस्वाद घेतला ना तर पोट एवढं गच्च होतं भयानक. परंतु त्यांनी वाढतातच एवढं. हे बघा फ्राय कांदा फ्राय कांदा म्हणजे कमी नाही, तुम्ही कितीदा पण मागा, तिने देणारच. असं जेवण यथेच्छ करून की नाही ताटं पूर्ण रिकामी करायची आपण. हाडं जरा एका साईडला करायची. त्या आमचा आप्पा नेहमीप्रमाणे वेळ लावतो, आम्हाला माहितीच असतं. तुम्ही पण आता प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याला बघतच असाल. अशा हाडं सेपरेट करायची, लिंबू 4-5 दिलेले असतात ते सेपरेट करायचे आणि मस्तपैकी ढेकर द्यायची. हे त्यांचे वडील. खानावळची सुरुवातच त्यांनी केली.
नमस्कार, मी गजानन जाधव, घरगुती मांसाहारी खानावळचा मालक. आमच्याकडे मांसाहारी जेवण, मटन मसाला, मटन फ्राय, अंडा करी, मसाले राईस हे जेवण आमच्याकडे दररोज संध्याकाळी 8 ते रात्री 10:30 11 वाजेपर्यंत चालू असतं. एक वेळ अवश्य भेट द्या.